Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासीन महिला हे व्रत करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आला आहे. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष गुरुवारसोबतच vinayak chaturthi चा संयोग आहे, म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांचे सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कावळा, कुत्रा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्याभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कानाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते तिथे ती अखंड वास करते. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी या झाडाला नक्की स्पर्श करायचा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपलं एक रात्रीत आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने मार्गशीर्षच्या गुरुवारी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडला जातो. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारची झाडे आणि वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य असते, ज्याच्या पूजनेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहांशी संबंधित आहेत आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फल प्रदान करतात. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखं पूजनीय मानलं जातं.
असं मानलं जातं की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी ह्या झाडांची पूजा आणि सेवाही करायची आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं झाड म्हणजे तुळशीचं. तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणूनच तिला विष्णुप्रिया असे म्हटले जाते. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. वास्तूनुसार तुळशीची वनस्पती सर्व वास्तुदोष दूर करते. असे मानले जाते की घराबाहेर पडताना तुळशीचे दर्शन झाल्याने कार्य निश्चितच सफल होतं. म्हणूनच आपल्याला तुळशीची दररोज पूजाही करायची आहे. सकाळी आपल्याला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा. त्यानंतर आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला उजव्या हाताचा स्पर्श जो आहे तुळशी मातेला करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पुढचं झाड म्हणजे केळीचं. हिंदू धर्मात केळीचं झाड भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. गुरुवारी केळीच्या झाडाची विशेष पूजा केल्याने या दोन्ही देवतांचा विशेष आशीर्वाद मिळतो. ज्यांना वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील त्यांनी रोज केळीच्या झाडाची सेवा करावी. केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीसुद्धा वास करत असते आणि या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून आपल्याला आवर्जून दररोज केळीच्या झाडाची पूजाही करायची. केळीच्या झाडाजवळ जाताना आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. सर्वप्रथम केळीच्या झाडाजवळ आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या हे जे जल आपण घेऊन गेलेले आहेत ते केळीच्या झाडाला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा. त्यानंतर आपल्याला केळीच्या झाडाला सात प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना सुद्धा आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर या झाडाला आपल्या उजव्या हाताने स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला बोलायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. तसेच आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह सुद्धा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. पुढचं झाड म्हणजे पिंपळाचं. हिंदू धर्मात पिंपळाचे झाड पवित्र मानलं जातं. धार्मिक मान्यतानुसार पिंपळाच्या झाडामध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी निवास करत असते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि व्यक्तीच्या जीवनातील अनेक प्रकारचे संकटे दूर होतात. तसेच पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो आणि पिंपळ वृक्षाची पूजा केल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. तसेच शनिदेवांची कृपा होते आणि आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी या ग्रहांचे अशुभ प्रभाव सुद्धा दूर होतात. तर आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जाताना एक मोहरीच्या तेलाचा दिवा तयार करून घेऊन जायचा. त्याचबरोबर एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं. त्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं, चिमूटभर साखर टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि चिमूटभर हळद टाकायची. असं हे जल घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हे जल जे आहे ते आपल्याला पिंपळ वृक्षाला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करत अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला उजवा हात जो आहे तो पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा आहे आणि श्रीहरी विष्णू तसेच माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. तुम्ही करून तर पहा. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा, तरच तुम्हाला केलेल्या उपायाचं शंभर टक्के पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आवर्जून या झाडांची पूजा आणि सेवाही करायची. ही सेवा केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.